ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
वरचे सरकार गंभीर नाही तर खालचे सरकार काय गंभीर असणार? प्रकाश आंबेडकरांचा सरकारला टोला. मुंबई रेल्वे घटनेबाबत बोलताना ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर म्हणाले, वरचे सरकार गंभीर नाही तर खालचे सरकार काय गंभीर असणार? तव्यावरची भाकरी करपली आहे, ती उलटवली पाहिजे. असे होणार नाही तोपर्यंत परिस्थिती सुधारणार नाही, अशी प्रतिक्रिया दिली आहे. पाहूया ते काय म्हणतात.
साठी उपयोग होणार आहे. हा फक्त इथेच नाही तर देशभराच्या कस्टोडियल डेथसाठी हा उपयोगात होणार आहे, कारण का मग सगळ्यांना ती फॉलो करावी लागेल.
एक थोडं वेगळा प्रश्न आहे. मुंबईमध्ये आज अपघात झाला, तुम्ही ट्विट पण केलाय. मुंबईमध्ये लोकलचा अपघात आणि त्यात 5 लोकांचा मृत्यू झाला. मुंबईमध्ये लोकलमधनं पडणं हा काही आता नवं राहिलेलं नाही. नेहमीच खूप अपघात होत आहेत. प्रशासन, रेल्वे विभाग कुणीच गंभीर दिसत नाही. लोक सातत्यानं मरत आहेत.
ते मुळात असं आहे की वरचं सरकारच गंभीर नाही तर खालचं सरकार काय गंभीर राहणार आहे? त्याच्यामुळे तव्यावरची भाकरी ही उलटली नाही तर ती करपते, हे लोकांनी डोक्यात ठेवलं पाहिजे आणि वागलं पाहिजे.
पण ही घटना म्हणून तिच्याकडे फक्त बघून सोडून देऊ नये असं तुमचं मत आहे?
ते माझं म्हणणं असं की त्याच्यामध्ये नाही, तुम्हाला असणारं बेसिकली कुठल्याही सरकारला त्याच्या पायावरती उभं करणं आणि त्याला टोचवरती ठेवणं ज्याला आपण म्हणतो ती गरज आहे. आणि ती गरज मला वाटतं ज्यावेळेस तुम्ही भाकरी उलटत नाही त्यावेळेस ती परिस्थिती येते.
ही भाकरी उलटवण्यासाठी वंचित काही महापालिकेची आघाडी करणार आहे?
Thank you. असं त्यांनी मत त्या ठिकाणी व्यक्त केलेलं आहे. दुसरं जे आहे ते SITच्या संदर्भातलं आम्ही असताना मांडलं आणि ही SIT कोर्टाने स्थापन केली पाहिजे, त्याच्यावरती ही कोर्टाने असताना ऐकून घेतलं. तिसरा असा मुद्दा त्याच्यामध्ये की शासनाने जी CIDची कमिटी नेमली होती त्यांनी असं म्हटलं की आम्ही असा अहवाल तयार केलेला आहे, परंतु कोर्टाने मनाई केल्यामुळे आम्ही असा तो फायनल केलेला नाही. ते आम्ही कोर्टाला असं म्हणालो की सोमनाथ सूर्यवंशी जे आहेत हे ज्या दिवशी वारले त्या दिवशी ते कोर्टाच्या कस्टडीमध्ये होते, त्याच्यामुळे त्यांना असणारा न्याय कोर्टानेच त्या ठिकाणी दिला पाहिजे. त्याच्यामुळे जी काही इन्क्वायरी होईल ती इन्क्वायरी SITने केली पाहिजे आणि त्याच्यावरती मॉनिटरिंग केली पाहिजे कोर्टानेच. कोर्टाने आमचं म्हणणं ऐकून घेतलं, दुसऱ्या बाजूचं ऐकून घेतलं आणि ऑर्डर करण्यासाठी त्यांनी मॅटर रिझर्व केलेला आहे. त्या लवकरात लवकर ऑर्डर येईल असं मी त्या ठिकाणी मानतो. म्हणजे एक SITच्या संदर्भातली ऑर्डर येईल आणि दुसरं नियमावली म्हणजे कायद्यामध्ये जी तरतूद कमी आहे ती भरून काढणारी नियमावली कोर्टामार्फत करायची की न करायची याच्या संदर्भातला निर्णय येईल.
ती तरतूद जे
पण आता SIT SIT आता कधीपासून कोर्टाच्या मार्गदर्शनाखाली काम करत?
नाही, अजून आज नाही. जोपर्यंत नियमावली होत नाही तोपर्यंत पुढची कारवाई नाही. तेव्हा आता या दोन मुद्द्यांवरचा सुप्रीम हायकोर्टाचा निर्णय आला की मग ह्या दोन्ही गोष्टी सुरुवात होतील असं मी त्या ठिकाणी.